आठपाडीच्या आठवडा बाजारामध्ये अवैध वसुली खंडणीचे गुन्हे दाखल करण्याची मागणी दाख आठपाडी शहरामध्ये प्रत्येक शनिवारी आठवडा बाजार भरतो या बाजारामध्ये विक्रेत्यांकडून कर स्वरूपामध्ये पैसे वसूल केले जातात मात्र हे पैसे वसूल करत असताना नियमाचे पालन केले जात नाही असे उघडकीस आले आहे आठवडा बाजारामध्ये विक्रेत्यांकडून पैसे वसूल करत असताना बसपाचे तालुकाध्यक्ष संतोष हेगडे यांच्या लक्षात हा प्रकार आला शनिवारी संतोष हेगडे बाजारात बाजार करण्यासाठी गेले असता एक खाजगी इसम विक्रेत्यांकडून नगरपंचायतीचा कर म्हणून प्रत्येक विक्रेत्यांकडून पैसे वसूल करत होता मात्र विक्रेत्यांना त्यांनी घेतलेल्या पैशाची पावती देत नव्हता याबाबत त्या कर वसूल करणाऱ्या खाजगी एजंटला विचारले असता तो काय म्हणत आहे हे आपण पाहूया तारीख तारीख नाही काय नाही एवढ्या फाडल्या तुम्ही तारीख येत नाही काय नाही किती तारखेला फाडली नाव नाही एक नंबर त्या नंबरवर असतो मी तिथे खात त्यांच्यापैकी कुठं नाही नाही पण हित तुम्ही फाडताय तुम्हाला कसं कळणार त्यांना कळू ते काय बाजारात थोडी झाली तुम्ही बाजारात आहे मग त्यांना कसं कळ तारीख ह्याच्या पण तारीख पाहिजे ना आजच्या तारखेला आजचा शनिवार ह्या आठवड्याचं बाबा इथनं चालू झालंय ते हिशोबाला पण सोपं पडते ना कसं हिशोब झालंय तिथं रेकॉर्ड लखत जाताना ह्या तारखेला पुस्तक दिलं म्हणून पुस्तकाला तुम्ही कोणा लिहिणार कुणाचं नाव लिहिणार कुणाला पावती उद्या म्हणली आम्हाला भेटलीच नाही पावती आम्ही दिलेत पैसे मग तुम्ही कशावर कुठले तुम्ही पावतीच देत नाही उद्या हे तुम्ही यांच्याकडे आला म्हणला द्या डबल पैसे कसं काय करणार सांगा मग त्या माणसांकडे पावती पाहिजे का ना हे त्यांचं कोण आहे ते हे दुकान आहे यांचं त्यांचं दुकानाचं नाव पाहिजे त्यांच्या नावे पावती फाडून द्यायची नाही पण ते दुकानाच्या नावे राहू दे पण ती आजी आहेत नाही आजीच नाव टाका की फाडा तसं टाकवायला दोन दिवस अहो मग असं कसं काय पैसे गोळा करणार हिशोबाला कसं किती दुकान आहे ती नेमकी पैसे किती गोळा होते असते बाजार पावतीवर काय त्यांची कुठे आहे पावती मला दाखवा पैसे घे त्यांच्याकडे मग त्यांची पावती मला दाखवा त्यांचं घेतलं त्यांचं घेतलं पैसे आहे <ड़ाँ देखे> <गणादागरी> <प्राँद> <गणादागरी> कर वसूल करणारी व्यक्ती पैसे घेतल्यानंतर पावती देत नसल्याने सदर व्यक्तीला पावती देण्यासाठी आग्रह केला तर त्याच्याकडून दमदाटी करून त्या विक्रेत्याला त्रास दिला जातो अशा अनेक तक्रारी विक्रेत्यांकडून अन केल्या जात आहेत पावती नाही दिली तीस रुपये पावती म्हणून त्याची जागेची पावती जागेच भाडं काय सुद्धा नाही इथं पाणी टाकलेलं मागच्या बाजार तर मुलकाची अब्दा झाली आमची आणि नाही देत म्हणलं का तागड उचलून नेते ती अस करते ती आण म्हटलं इथं कमरूम टाका बाथरूम ची सोय नाही पाण्याची सोय नाही आणि पावती तर घेणार ही करून चिना पावती दिली जात नाही तर कर देणार नाही असं एखाद्या विक्रेत्याने म्हटलं तर त्याच्यासोबत ही दुर्व्यवहार केला जातो ही खुले संतोष हेगडे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये संबंधित व्यक्तींच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली आहे आठपाडी शहरामध्ये दर शनिवारी आठवडा बाजार त्या ठिकाणी भरत असतो आणि या आठवड्या बाजारामध्ये अनेक शेतकरी व व्यापारी थी त्या ठिकाणी येत असतात आणि हे व्यापारी व शेतकरी या ठिकाणी आले आल्यानंतर हे नगरपंचायतचे टवाळकी गँग जे टवाळकी गँग सगळ्यात मोठी निर्माण झालेली आहे ही टवाळकी गँग जे काही शेतकरी आहेत त्यांच्याकडून कर वसुली म्हणून बेकायदेशीरपणे तीस तीस प्रमाणे पैसा वसूल करत आहेत आणि या पैशासाठी त्यांनी पावती मागितली असता पैशाची सुद्धा त्यांना देत नाहीत एखाद्या शेतकऱ्यांनी त्यांना पैशासाठी जाब विचारला असता त्यांचं जी वजन काट्याचं तागड आहे ते तागडं त्या ठिकाणी घेऊन जातात पैसे नाही दिले तर त्यांना दमदाटी करतात म्हणजे अशा पद्धतीने मस्तीला आल्यागत हे नगरपंचायतचे खासगी एजंट या ठिकाणी बेकायदेशीरपणे पैसा गोळा करून शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना नागरिकांना ना त्रास देतात त्यामुळे आम्ही आठपाडी पोलीस स्टेशनला आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की असे जे काय खाजगी एजंट आहेत जे नगरपंचायतच्या वतीने नगरपंचायतच्या आशीर्वादाने आणि काही टग्यांच्या वतीने जे काही पैसे अवैधपणे पैसे गोळा करतात अशा लोकांवरती जे काही खड्डीचा गुन्हा आहे तो खड्डीचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल करावा नाहीतर आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने तीव्र पद्धतीने या पोलिस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करणार अवैधपणे कर वसुली केली जात आहे याबाबत आम्ही आटपाडी नगरपंचायतीचे अमर बंडगर यांच्याशी अनेक वेळा मोबाईलवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला मात्र अद्यापपर्यंत त्यांनी कोणताही प्रतिसाद दिलेला नाही कोणत्याही व्यक्तीकडून पैसे घेतले जातात तेव्हा त्या व्यक्तीला रितसर पावती देणे अनिवार्य आहे परंतु या ठिकाणी कोणतीही पावती दिली जात नाही शिवाय ही वसुली नगरपंचायतीसाठी केली जात आहे जर अशा पद्धतीने विना पावती वसुली के होत असेल तर प्रत्येक बाजारामध्ये किती वसुली झाली याचा अधिकृत हिसाब कसा लावता येणार कायदेशीरदृष्ट्या कर वसुलीची चौकशी करायची असेल तर जेवढ्या पावत्या दिल्या आहेत तोच हिसाब अधिकृत मानला जातो मग बेकायदेशीरपणे विनापावती घेतलेले पैसे हे कोणाच्या खिशात जात आहेत आणि हा प्रकार किती दिवसापासून चालू आहे आत्तापर्यंत नगरपंचायतीसाठी या भोंगळ कारभाराचा किती मोठा फटका बसला आहे ही बाबसुद्धा लवकरच उघड होणार आहे